70 फूट भाजी मंडई भाजी विक्रेते प्रश्नी मुख्यमंत्र्याना घेराव घालू असा इशारा कामगार नेते आडम मास्तर यांनी दिला.
लालबावटा फेरीवाले, चारचाकी आणि खोकेधारक श्रमिक संघटना सीटू संलग्नच्या वतीनं सोलापुरातील 70 फूट भाजी मंडई येथील भाजीपाला, फळ विक्रेते, किरकोळ विक्रेते, फेरीवाले आणि जीवनावश्यक वस्तू विक्रेते यांचे मागील 25 दिवसांपासून त्यांच्या कुटुंबियांची मोठी आबाळ होते. त्यांच्या उदरनिर्वाहाचं साधन सुरक्षित करण्याची जबाबदारी महानगरपालिकेच्या प्रशासनाची. याच्याकडे लक्ष वेधण्याकरता पालिका आयुक्त आणि जिल्ह्याचे पालकमंत्री यांना समक्ष भेटून निवेदन देण्यात आलं. मात्र अद्याप यावर तोडगा निघालेला नाही. 70 फूट भाजी मंडई या ठिकाणी सोलापूर महानगरपालिका आणि अतिक्रमण विभागाची प्रतिबंधात्मक कारवाईच्या अनुषंगानं सकाळी 7 ते रात्री 9 वाजेपर्यंत सशस्त्र पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलाय. त्यामुळं त्या परिसरात विक्रेते आणि ग्राहक फिरणं बंद झालेलं आहे. ही प्रशासनाची दडपशाही होत असून शहरातील अन्य भाजी मंडई व्यतिरिक्त फक्त 70 फूट भाजी मंडईवर होत असलेली अन्यायकारक कारवाई रोखण्यात यावी. यासंबंधी आषाढी वारीनिमित्त पंढरपूर इथं शासकीय महापूजेच्या अनुषंगानं मुख्यमंत्री सपत्नीक सहकुटुंब महापूजेस येणार असून त्यावेळी 70 फूट भाजी मंडई भाजीपाला फळ विक्रेते यांच्या प्रश्नासंबंधी 5 प्रतिनिधींचं शिष्टमंडळ भेटण्यास वेळ देण्यासंबंधी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ईमेल पाठवण्यात आलाय. अद्याप त्यासंबंधी कोणतीही माहिती उपलब्ध नाही. यावर मात करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेमार्फत पर्यायी भाजी मंडई चिप्पा मार्केटची निर्मिती केली. हे चिप्पा मार्केट मुख्य बाजारपेठेपासून 2 किलोमीटर आतमध्ये, ज्या ठिकाणी ग्राहकांना जाणं गैरसोयीचं आणि जिकरीचं आहे. नव्या पिढीला या चिप्पा मार्केटची माहिती सुद्धा नाही. सदर चिप्पा मार्केट या ठिकाणी अवतीभोवती कारखाने असल्यानं नागरिकांची वर्दळ कमी असते. या चिप्पा मार्केटमध्ये दिवसाढवळ्या राजरोसपणे तळीराम खुलेआमपणे मद्यपान करतात, भांडणं होतात. आज मितीस 2 वेळा खून झाल्याची नोंद पोलीस ठाण्यात आहे. या परिसरात नेहमीच व्यसनी लोकांचा वावर असून महिला, वृद्ध, लहान मुलं यांना या ठिकाणी येणं भीतीचं वाटतं. तसंच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात घाणीचं साम्राज्य असल्यानं भाजीपाला खरेदीसाठी ग्राहक यायला धजावत नाहीत. 70 फूटवरील कारवाई थांबवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना घेराव घालण्याचा इशारा कामगार नेते आडम मास्तर यांनी दिला.
मंत्री नामदार गोरे साहेब हे माधवनगरच्या कार्यक्रमाला गेले होते आणि परत येताना त्यांना हे 70 फूट रोडचं मार्केट दिसलं आणि त्याच ठिकाणी कमिशनरला त्यांनी झापलं. त्यामुळं 70 फूट रोडवर आता 25 दिवस संक्रांत आलेला आहे. 200 माणसं जगायचं मुश्किल आहे. चिप्पा मार्केटमध्ये अनेकदा आम्ही प्रयत्न केलं, पण त्या ठिकाणी व्यवहार होत नाही, प्रतिसाद मिळत नाही, आणलेलं भाजीपाला आणि फळ फळावळे फेकून द्यावे लागतात, अशी गंभीर परिस्थिती आहे. त्याकरता कालच मी राज्याच्या मुख्यमंत्र्याला पत्र पाठवलेलं आहे मेलने, आमच्या शिष्टमंडळाशी भेटून आम्हाला वेळ द्या. नसेल सोलापूरला आलं तर सोलापूरला माझ्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्र्यांना घेराव करू. सोलापूरला न येता ते जर पंढरपूरला गेले, कॉम्रेड युसुफ मेजर त्या ठिकाणी जाऊन 200 विक्रेत्यांना घेऊन त्या ठिकाणी घेराव करतील. तुरुंगात गेलं तरी पर्वा नाही, आम्हाला जगण्याचा अधिकार द्या, ही आमची ठाव आहे.
पत्रकार परिषदेस comrade Yusuf Shaikh major, Nandini Kalburgi, advocate Anil Vasam, Khajabai Karajgi, Akil Shaikh, Mallesham Karampuri, Jafar Shaikh, Rukmini Kawale, Shantabai Koli आदींची उपस्थिती होती.